माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज द्वादशी, रविवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. पंढरीला जायचं आलं माझ्या मनी, पंढरीला जायचं आलं माझ्या मनी, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी, कोण कोण येणार साऱ्या जणी. पंढरीला जायचं बाई आलं माझ्या मनी, पंढरीला जायचं आलं माझ्या मनी, कोण कोण येणार सांगा सर्वजणी, कोण कोण येणार सांगा सर्वजणी. पंढरपुरात माते माता पिता, त्यांचा ग निरोप आला आता. पंढरपुरात माझे माता पिता, त्यांचा ग निरोप आला आता. नाही नाही म्हणतो माझा कुंकवाचा धणी, नाही नाही म्हणतो माझा घरचा धणी, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी, कोण कोण येणार सांगा जणी. पंढरीला जायचं आला माझ्या मणी, पंढरीला जायचं आलं माझ्या मणी, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी. चंद्रभागा माझी आहे बहीण, चंद्रभागा माझी आहे बहीण, येता जाता ती ग माझे पाय धुईन, येता जाता ती ग माझे पाय धुईन. नाही नाही म्हणतो बाई माझा कुंकवाचा धणी, नाही नाही म्हणतो बाई कुंकवाचा धणी, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी, कोण कोण येणार सांगा सर्वजणी. पंढरीला जायचं आलं माझ्या मणी, पंढरीला जायचं आलं माझ्या मणी, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी. शुद्ध आत्म्याची लावून ज्योत, शुद्ध आत्म्याची लावून ज्योत, साक्षात भेटे मला भगवंत, साक्षात भेटे मला भगवंत. दश इंद्रिया एवढे ठाई ते, दश इंद्रिया ऐक ठाई ठाई, मन वासना ग चोर शिपाई, मन वासना ग चोर शिपाई. दश इंद्रिय ऐन ठाई ठाई, मन वासना चोर शिपाई. याचा लागे नाग मला अंत, याचा लागे नाग मला अंत, साक्षात भेटेल तुम्हा भगवंत, साक्षात भेटेल मला भगवंत, साक्षात भेटेल मला भगवंत. जेथे राम तिथे रावण, जेथे राम तिथे रावण, याचा विचार करेल कोण कोण, याचा विचार करेल कोण कोण. ठाई वैकुंठ वैकुंठ करा सेवा तिचित, ठाई वैकुंठ बसुनी करा एक चेत, साक्षात भेटेल मला भगवंत, साक्षात भेटेल तुम्हा भगवंत. पंढरपूर आहे माझे माहेरपण, पंढरपूर आहे माझे माहेरपण. कोण कोण येणार सांगा साऱ्या जण, कोण कोण येणार माझ्या साऱ्या जण. पंढरपुराला जायचं आलं माझ्या मणी, पंढरपूरला जायचं आलं माझ्या मणी. कोण कोण येणार आता सांगा सर्वे, कोण कोण येणार सांगा सर्वजणी, कोण कोण जाणार आता सांगा सर्वजणी. पंढरपूरला जायचं आलं माझ्या मणी, पंढरपूरला जायचं आलं माझ्या मणी. कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी, कोण कोण येणार आता साऱ्या जणी. पंढरीनाथ महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल.